AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सांगली जिल्ह्यातील संजय भोकरे हे नाव आज शिक्षण, पत्रकारिता आणि समाजकारण या तिन्ही क्षेत्रात आदराने घेतले जाते. शिक्षण क्षेत्रात व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवी दिशा देणारे, तर पत्रकारांच्या हक्कासाठी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा करणारे भोकरे साहेब हे खऱ्या अर्थाने पत्रकारांचे लढवय्ये नेतृत्व आहेत. शिक्षणातील योगदान. संजय भोकरे यांनी संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, मिरजची स्थापना करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अभियांत्रिकी आणि फार्मसीसारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमांची दारे खुली केली. शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या या कार्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना नवी संधी मिळाली आहे. आधुनिक तंत्रज्ञान, प्रयोगशील शिक्षण आणि गुणवत्तापूर्ण अभ्यासक्रम यावर त्यांनी नेहमीच भर दिला आहे. पत्रकारिता क्षेत्रातील लढवय्ये भोकरे साहेब हे महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाचे राज्य संघटक आहेत. ग्रामीण तसेच शहरी भागातील पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी ते सतत कार्यरत आहेत. त्यांनी शासनाकडे खालील महत्त्वाच्या सुविधा पत्रकारांसाठी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. आरोग्य विमा संरक्षण, 5 लाख रुपयांचे विमा कवच, मोफत रेल्वे, ST व एअरलाईन प्रवास सुविधा, शासकीय विश्रामगृहांवर प्राधान्यक्रम, पत्रकार भवनाची उभारणी. या मागण्यांचा सातत्याने पाठपुरावा करून त्यांनी ग्रामीण पत्रकारांनाही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. संजय भोकरे हे केवळ शिक्षणतज्ज्ञ किंवा पत्रकार संघटक नसून ते पत्रकारांच्या हक्कासाठी लढणारे, शिक्षण क्षेत्रात उज्ज्वल भविष्य घडवणारे आणि समाजसेवेच्या माध्यमातून लोकांचे आयुष्य उजळवणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा वाढदिवस म्हणजे केवळ शुभेच्छांचा दिवस नसून त्यांच्या कार्याचा गौरव करण्याची एक सुवर्ण संधी आहे. शब्दांकन डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.